चीज़ हो या इंसान, चाहे चीज़ हो या इंसान, हर एक की सही जगह होती है. हम किसे कहाँ रखते हैं इसकी भी कोई वजह होती है. म्हणजेच प्रत्येक गोष्ट किंवा माणूस ज्याच्या त्याच्या योग्य ठिकाणी असलेला बरा, नसेल तर मात्र प्रॉब्लेम होऊ शकतात. अशीच एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपले दात जर त्यांच्या योग्य ठिकाणी नसतील तर प्रॉब्लेम होऊ शकतात. याच्यामुळे आपला आत्मविश्वास, आपलं दिसणं एवढंच नव्हे तर आपलं एकूणच दंत आरोग्य धोक्यात येऊ शकतं. आपल्याला तर माहीतच आहे की वेडेवाकडे दात सरळ करण्यासाठी आपण braces लावू शकतो किंवा aligners लावू शकतो, पण असं काही आहे का ज्याच्यामुळे दात वेडेवाकडे येणारच नाहीत किंवा किमान त्याची तीव्रता तरी कमी होईल? हाच आहे आजच्या व्हिडिओचा विषय. आपले दात वेडेवाकडे येऊ नयेत म्हणून आपण काय करू शकतो? नमस्कार, मी आहे Dr Varsha Jade, तुमची डेंटिस्ट दोस्त, आणि तुम्ही पाहत आहात toothpick. चॅनलवर नवीन असाल किंवा आधीपासून व्हिडिओ बघताय पण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉनसुद्धा हिट करा. दातांची आणि जबड्याची रचना ही बहुतांश वेळा अनुवंशिक असते, पण काही बाह्य कारणांचा परिणामसुद्धा या रचनेवर होऊ शकतो. ही बाह्य कारणं जर आपण टाळू शकलो तर दातांच्या आणि जबड्याच्या रचनेवर होणारा वाईट परिणाम आपण टाळू शकतो. या बाह्य कारणांमध्ये सर्वात मुख्य आहे लहान मुलांमध्ये आढळून येणारी अंगठा किंवा बोट चोखण्याची सवय, ओठ चोखण्याची सवय किंवा वरच्या दातांना आतून जिभेने ढकलण्याची सवय. या सवयी लहानपणी असतात, बऱ्याच मुलांना असतात आणि लहानपणी आपल्याला माहिती आहे की वाढ होत असते आणि जबड्याचं हाड हे लवचिक असतं. बोट किंवा अंगठा चोखत असताना या अंगठ्याचं किंवा बोटाचं प्रेशर हे वाढत्या लवचिक जबड्यावर पडतं आणि याचा परिणाम असं होतो की या सतत पडणाऱ्या प्रेशरमुळे वरचा जबडा हळूहळू पुढे यायला लागतो. याच्यामुळे परिणामी वरचे दात बाहेर यायला लागतात, दातांमध्ये फटी पडायला लागतात. याचबरोबर वरच्या ओठाची वाढसुद्धा अपुरी होते आणि त्यामुळं तोंड पूर्णपणे बंद होत नाही. यामुळं तोंडाने श्वास घेतं मूल आणि या सगळ्याचा परिणाम म्हणून आणखी दात बाहेर येत राहतात. अंगठा चोखण्याची सवय ही वयाच्या 5व्या वर्षापर्यंत नॉर्मल समजली जाते, पण त्याच्या पुढेही जर तुमचं मूल अंगठा चोखत असेल, बोट चोखत असेल तर तुम्ही ही सवय मोडण्यासाठी तुमच्या डेंटिस्टची नक्कीच मदत घेऊ शकता. असं आढळून आलेलं आहे की मूल हे असुरक्षिततेच्या भावनेतून बोट किंवा अंगठा चोखत असतं. असं होणं टाळण्यासाठी आपण मुलाला भावनिक आधार दिला पाहिजे, त्यांच्याकडे व्यवस्थित लक्ष दिलं पाहिजे, त्यांना प्रेम दिलं पाहिजे. लहान मुलांचे दात वेडेवाकडे येण्याचं आणखी एक कारण म्हणजे दात किडणे. आता तुम्ही म्हणाल दात किडण्याचा दात वेडेवाकडे येण्याशी काय संबंध? त्याचा संबंध असा आहे, जर लहान मुलांचे दात किडले असतील, प्रमाणाबाहेर किडले असतील आणि त्याची योग्य वेळेला ट्रीटमेंट घेतली गेली नसेल तर दुर्दैवाने असे दात ते दात पडण्याचं वय होण्याआधीच काढावे लागतात.
अशा वयाच्या आधीच काढल्या गेलेल्या दातांच्या ठिकाणी येणारा कायमचा दात त्यांना योग्य गाईड नसल्यामुळे कुठेही येतो. कारण दुधाचे दात हे फक्त चर्वणासाठी किंवा उच्चारासाठीच उपयोगाचे नसतात, तर ते येणाऱ्या कायमच्या दाताला गाईड म्हणून सुद्धा काम करत असतात. जर येणाऱ्या कायमच्या दाताला योग्य ठिकाण दाखवणारा वाटाड्याच नसेल तर तो दात जबड्यामध्ये कुठेही येतो आणि असा दात इतर दातांना सुद्धा त्यांच्या योग्य ठिकाणी येण्यासाठी अडथळा निर्माण करतो आणि त्यामुळं एकच नाही तर अनेक दात वेडेवाकडे येण्याची शक्यता निर्माण होते. त्यामुळे एकतर तुमच्या मुलांचे दात किडू नयेत याची काळजी घ्या आणि समजा किडलेच तर त्याची योग्य वेळेला योग्य ट्रीटमेंटसुद्धा घ्या. बऱ्याचदा असं होतं की मुलांच्या हाडांची वाढ आणि दातांची वाढ याच्यामध्ये तफावत असते. दातांचा साईज आणि जबड्याचा साईज हा एकमेकांना पूरक नसेल तर दात वेडेवाकडे येऊ शकतात. जर दात लहान आणि जबडा मोठा असेल तर दातांमध्ये फटी असतात आणि जर जबड्याचा साईज छोटा असेल, त्याची वाढ योग्य प्रकारे झाली नसेल तर दातांची हिरड्यांमध्ये गर्दी होते आणि दात वेडेवाकडे येतात. यासाठी मुलांच्या हाडांची योग्य प्रकारे वाढ होण्यासाठी त्यांचं पोषण चांगलं असलं पाहिजे आणि याच्याकडे पालकांनी लक्ष द्यायला हवं. जर एखाद्या वेळेस कायमचा किंवा दुधाचा दात तयारच झाला नसेल, मिसिंग असेल तर, किंवा जर एखादा दात एक्स्ट्रा असेल तरीसुद्धा इतर कायमच्या दातांना योग्य ठिकाणी येता येत नाही, उगवता येत नाही आणि त्याच्यामुळे दात वेडेवाकडे होऊ शकतात. एक्स्ट्रा दात हा वेगळा दिसतो, सहज लक्षात येतो. असा एक्स्ट्रा दात असेल तर लगेचच डेंटिस्टकडे जाऊन तो काढून घेतला पाहिजे, म्हणजे त्या ठिकाणी येणारे कायमचे दात व्यवस्थित यायला मदत होऊ शकते. जर दुधाचे दात योग्य वेळी पडलेच नाहीत तर त्या ठिकाणी येणारे कायमचे दात जबड्यामध्ये इतर ठिकाणी उगवायला लागतात आणि त्याच्यामुळे वेडेवाकडे येतात. इन्फेक्शनमुळे, मार लागल्यामुळे, इतर कुठलाही आजार असल्यामुळे किंवा अंगठा चोखण्याच्या सवयीमुळे कधीकधी दुधाचे दात योग्य वेळेला पडत नाहीत. पण जर कायमचे दात यायला लागलेले आहेत अशी चिन्ह तुम्हाला दिसले तर लगेचच डेंटिस्टकडून कायमचे दात येण्यासाठी जागा करून देण्यासाठी दुधाचे दात काढले पाहिजेत. त्यामुळं पालकांनी अशा वेळेला जागरूक असायला हवं. पाहिलं आपण मुलांकडे व्यवस्थित लक्ष देऊन, त्यांची काळजी घेऊन, त्यांचं पोषण व्यवस्थित करून आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे योग्य वेळेला त्यांना डेंटिस्टकडे घेऊन जाऊन दात वेडे वाकडे येणं टाळू शकतो किंवा किमान त्याचं प्रमाण तरी कमी करू शकतो. व्हिडिओतील माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.